शासनाने चोवीस मार्च दोन हजार बावीसला एक शासन निर्देश काढला आणि त्या निर्देशामध्ये असं सांगितलेलं आहे की शाळा आणि महाविद्यालय जे आहे ते सकाळच्या पाळीत न घेता दिवसभरामध्ये घ्यायची आहे. मात्र विदर्भामध्ये कडक उन्हाळा लक्षात घेता आणि शाळामध्ये वीज उपलब्धता नाही आहे, पंख्यांची सोय नाही आहे आणि प्रचंड उकाडा आहे आणि अशा प्रचंड उकाड्यामध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी खेळणं हे काही उचित नाही आहे. आणि ज्या शाळा आहे, शाळा पूर्ण वेळ सुरूच आहेत. वीस जानेवारी दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार या शाळा सुरूच आहेत. परंतु चोवीस मार्च दोन हजार बावीसला परत शासनाने जो शासन निर्देश काढला त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सकाळच्या पाळीमध्ये शाळा न घेता दिवसभराच्या शाळामध्ये घ्या, पूर्ण एप्रिलमध्ये शाळा घ्या. आणि त्याच्यामुळे या निर्णयाला शिक्षक भारतीने विरोध केलेला आहे आणि या विरोधाचं निवेदन आमदार कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आणि शिक्षण आयुक्त यांना पाठवलेलं आहे आणि अशी मागणी केलेली आहे की ज्या शाळा आहेत त्या शाळा पूर्ण वेळ न घेता सकाळ पाळीमध्येच ज्या शंभर टक्के उपस्थितीमध्ये घ्यायच्या आहेत त्या पद्धतीने घ्यायच्या आहेत आणि सगळे शिक्षक त्या पद्धतीने घेत आहेत. त्याच्यामुळे परत एकदा आमची शिक्षक भारती नागपूर विभागाच्या वतीने अशी मागणी आहे की या ज्या शाळा आहेत त्या शाळा सकाळ पाळीमध्येच घेण्यात याव्यात, दिवसभर घेण्यात येऊ नये आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी सरकारने खेळू नये. धन्यवाद.